MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवड यांनी आयोजित केलेला वार्षिक स्नेह संमेलनाचा कार्यक्रम म्हणजे कलेचा सर्वोच्च आविष्कार असल्याचे प्रतिपादन सातारा उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या मोटार वाहन अधिकारी तेजस्विनी कांबळे यांनी म्हसवड येथे केले. क्रांतीवीर शैक्षणिक संकुलातील विविध शाखांच्या वतीने वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर होते. प्रमुख पाहुणे म्हणून सातारा प्रादेशिक परिवहन विभागातील मोटर वाहन अधिकारी तेजस्विनी कांबळे होत्या. खटाव CBSE विद्यालयाचे प्राचार्य महेंद्र काटकर, संस्था सचिव सुलोचना बाबर, संस्था उपाध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजित बाबर, प्राचार्य राहुल फुटाणे, विठ्ठल लवटे, अनिल माने, सुभद्रा पिसे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना तेजस्विनी कांबळे म्हणाल्या, सर्व गुणसंपन्न विद्यार्थी घडवण्यासाठी शाळेबरोबरच पालकांची जबाबदारी सुद्धा महत्त्वाची आहे. शालेय जीवनात अभ्यासाबरोबरच कला आणि क्रीडा हे दोन घटक सुद्धा महत्त्वाचे आहेत. यावेळी बोलताना प्राचार्य महेंद्र काटकर म्हणाले, क्रांतीवीर शैक्षणिक संकुल खऱ्या अर्थाने क्रांतिकारी संकुल असल्याचे आज पाहायला मिळाले. येथील विद्यार्थ्यांनी अभ्यास, कला, क्रीडा विभागात घेतलेली भरारी नक्कीच शिक्षण विभागासाठी दीपस्तंभ ठरणारी आहे. सूत्रसंचालन अनिल माने आणि साधना दुधाळ यांनी केले, तर उपस्थितांचे आभार अनिल काटकर यांनी मानले. प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.